या सद्गुरूच्या कृपेने चुकले जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. सुखावलं मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. सुखावलं मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. मज सद्गुरु राया दिली दाखवून माया. जणू उतरली काया भवसागर तराया. मज सद्गुरु राया दिली दाखवून माया. जणू उतरली काया भवसागर तराया. ब्रह्ममायेचा खेळ सारा पाहिला नजरेन. ब्रह्ममायेचा खेळ हा सारा पाहिला नजरेन. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. सुखावलं मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. माझा सद्गुरु बाबा दिला मनावर ताबा. नको काशी आणि काबा इथं समोर उभा. माझा सद्गुरु बाबा दिला मनावर ताबा. नको काशी आणि काबा इथे समोर उभा. आता हा दिसला जिथे तिथेही उरला वरून. आता हा दिसला जिथे तिथेही उरला वरून. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. सुखावलं मन या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान.
तुम्ही संत जन ऐका, नका गमू हा मोका. हा जन्म पुन्हा नाही असा भक्ती मार्ग सोपा. तुम्ही संत जन ऐका, नका गमू हा मोका. हा जन्म पुन्हा नाही असा भक्ती मार्ग सोपा. या तेजाला घ्या चरणाशी शिकवा प्रेमान. या तेजाला घ्या चरणाशी शिकवा प्रेमान. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण सुखावलं मन. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण. या सद्गुरूच्या कृपेन चुकलं जन्म मरण सुखावलं मन. या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान, या ज्ञानान ज्ञानान ज्ञानान. धन्यवाद.